HM GHATMATA NEWS.
शिवकालीन सशस्त्र मर्दानी स्पर्धेत सांगली जिल्ह्याचा पुण्यात विजयाचा डंका. शिवकालीन सशस्त्र मर्दानी युद्धकलेच्या 22वी राज्यस्तरीय स्पर्धेत सिलंबम स्पोर्ट्स सांगली जिल्ह्याचा पुण्यात विजयाचा डंका. शिवकालीन सशस्त्र मर्दानी युद्धकला 22वी राज्यस्तरीय सिलंबम स्पर्धेत पुणे येथे सांगली जिल्हा सिलंबम असोसिएशनच्या खेळाडूंनी नेत्रदीप कामगिरी करून यश प्राप्त केले. सदरची 22वी राज्यस्तरीय स्पर्धा ही पुणे स्वारगेट महर्षी नगरमधील खेळप्रेमी प्रमोद पायगुडे यांच्या भव्य अशा शिवशंकर स्पोर्ट्स सभागृहात राज्य संघटनेचे महासचिव कुंडलिक कचाले यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साही वातावरणात पार पडल्या असून सिलंबम स्पोर्ट्स असोसिएशन सांगली जिल्हा या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सूर्यकांत देवकुळे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा संघटनेचा संघ सहभागी झाला होता. या राज्यस्तरीय स्पर्धा शनिवार व रविवार दिनांक 27 व 28 सप्टेंबर 2 दिवसात पार पडल्या असून पहिल्या दिवशी राज्यस्तरीय रेफरी सेमिनार पंच परीक्षेत सुयश सूर्यकांत देवकुळे उत्तीर्ण होऊन त्यांनी दुसऱ्या दिवशी ही लाठी फाईटमध्ये सुवर्णपदक व लाठी फ्री स्टाईलमध्ये सुवर्णपदक प्राप्त केले. सिमरन सूर्यकांत देवकुळे स्टिक फाईट कांस्य पदक, सिमर सूर्यकांत देवकुळे स्टिक फाईट कांस्य पदक, आरव लहू लुगडे स्टिक फाईट सुवर्णपदक व फ्री स्टाईल रौप्य पदक, महेश ज्ञानेश्वर पडळकर स्टिक फाईट सुवर्णपदक व फ्री स्टाईल रौप्य पदक, अभय श्रीकृष्ण यादव स्टिक फाईट रौप्य पदक, श्री लक्ष्मण दुधाळ फ्री स्टाईल रौप्य पदक व स्टिक फाईट कांस्य पदक, राजवीर शिवानंद बोबडे फ्री स्टाईल रौप्य पदक व स्टिक फाईट कांस्य पदक, अर्जुन प्रसाद माळवदे स्टिक फाईट कांस्य पदक. वरील सर्व विजेत्या खेळाडूंचे तामिळनाडू येथे होणाऱ्या शिवकालीन सशस्त्र मर्दानी खेळाच्या सिलंबम राष्ट्रीय स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघातून निवड झाली आहे. या यशाबद्दल सांगली जिल्हा सिलंबम असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष, शिवकालीन सशस्त्र मर्दानी खेळाचे प्रसिद्ध कलाकार व प्रशिक्षक सूर्यकांत देवकुळे, संस्थेचे हितचिंतक PSI police निरीक्षक श्याम राक्षे, राहुल भैया कांबळे, अजय जाधव, नंदकुमार वारे तसेच मार्शल आर्टचे प्रसिद्ध प्रशिक्षक विश्वविक्रमवीर तासगावचे देवकुळे बंधू यांनी सदरच्या विजेत्या खेळाडूंचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
ज्यांच्याकडे सुरू आहे त्यांनी रिंग नंबर 6 वर पाठवून द्या. रिंग नंबर 6 वर पाठवा. आराध्या मागं.
HM Ghatmatha news.